ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी शहरामधील श्री बुवासिंद बाबा तालीम या ठिकाणी दुपारच्या दरम्यान अज्ञात इसमानं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला काळा रंग लावून मूर्तीची विटंबना केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे शहरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. राहुरी शहरामधील कोळीवाडा परिसरामध्ये श्री बुवासिंद बाबा तालीम संघ नाव असलेली तालीम आहे. त्या ठिकाणी बजरंगबली यांची मूर्ती असून शेजारीच शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवलेली होती. 26 मार्च रोजी दुपारी 2च्या दरम्यान अज्ञात इसमानं तालीममध्ये जाऊन तेथील शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास काळा रंग लावून विटंबना केली आहे. थोड्या वेळानं काही तरुण तालीममध्ये गेले असता शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना केल्याचं त्यांच्या लक्षात आलं आणि काही वेळातच शेकडो शिवप्रेमींनी घटनास्थळी धाव घेऊन सदर घटनेचा निषेध व्यक्त करून शिवाजी महाराजांच्या घोषणा दिल्या आहेत. घटनेची माहिती मिळताच चाचा तनपुरे, हर्ष तनपुरे, अमोल भनगडे, माजी नगरसेवक नंदू तनपुरे यांच्यासह श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराव शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे तसेच हवालदार अशोक शिंदे, सूरज गायकवाड, प्रमोद ढाकणे, अजिनाथ पाखरे, सतीश कुराडे, राहुल यादव, नदीम शेख आदी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली आहे. पोलीस प्रशासनानं बारकाईनं पाहणी करून आरोपीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी संतप्त झालेल्या शेकडो शिवप्रेमींनी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि आरोपीचा शोध घेऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.